नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार चोवीसची ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे आणि आता ही ई पीक पाहणी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला कशी प्रकारे करायची आहे आणि यामध्ये काय काय नवीन बदल करण्यात आलेले आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती यायचे आहे आणि प्ले स्टोअरवर आल्यानंतर ई पीक पाहणी असे या ठिकाणी सर्च करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर असे ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. हे ॲप्लिकेशन आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून आपल्या मोबाईलमधून हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर या काही परमिशन असतील त्या परमिशन आपल्याला या ठिकाणी अलाव करायचे आहे. त्यानंतर हे ॲप्सला आपल्याला या ठिकाणी डाव्या साईडला थोडे सरकवायचे आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दाखवेल महसूल विभाग. त्यानंतर खाली पहा हंगाम आणि शेतकरी स्तरावरील जो काही कालावधी आहे तो कालावधी या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. तर खरीप हंगामासाठी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत पीक पाहणीचा हा कालावधी असणार आहे. तर संपूर्ण वर्ष जर असेल हंगाम तर शेतकरी स्तरावरील जो काही कालावधी आहे हा पूर्ण वर्षभरासाठी असणार आहे. तर महसूल विभाग निवडामध्ये आपल्याला क्लिक करून जो काही आपला विभाग असेल तो विभाग आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या हिरव्या बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन पेजमध्ये आपल्याला लॉग इन पद्धत निवडा, तर शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा विचारेल, तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे जा ऑप्शनवरती आपण ज्यावेळेस क्लिक करतो त्यानंतर परत एक आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला खातेदाराचे नाव विचारेल. या अगोदर जर का आपण आपल्या या नंबरवरून पीक पाहणी केलेली असेल तर या ठिकाणी आपल्याला खातेदाराचे नाव या निवडा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर दाखवणार आहे आणि आपल्याला त्यानंतर चार अंकी संकेतांक टाकायचा आहे. जर आपल्याला संकेतांक माहिती नसेल, आपण विसरला असाल तर संकेतांक विसरलात या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून हा संकेतांक क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि जर आपण यावरती पहिल्यांदाच पीक पाहणी मोबाईलवरून करत असाल तर नवीन खातेदार नोंदणी करा असे आपल्या या ठिकाणी करायचे आहे. तर आपल्या या ठिकाणी खातेदार निवडावरती क्लिक केल्यानंतर जे काही आपल्या या ठिकाणी शेतकऱ्याचे नाव असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आणि आपला संकेतांक विसरला असेल तर संकेतांक विसरल्यावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक आणि संकेतांक आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर आपला संकेतांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढे जा म्हणजे जो काही ग्रीन कलरचा बाण आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन आपला होम पेजवर आपण येणार आहोत. तर यामध्ये आपण पाहू शकता की कायम पड, चालू पण पड नोंदवा, त्यानंतर पीक माहिती नोंदवा, तीन नंबरला आहे बांधावरची झाडे नोंदवा, चार नंबरला अपलोड करायची, नंतर पीक माहिती मिळवा आणि सहा नंबरच्या ऑप्शनमध्ये आपण आपल्या गावाचे खातेदाराचे जी काही पीक पाहणी झालेली आहे ते आपण खा या ठिकाणी पाहू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर खाते क्रमांक निवडा, यामध्ये आपला खाते क्रमांक आपल्याला जो असेल तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गट क्रमांकामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपले जे काही जमिनीचे एकूण क्षेत्र आहे हेक्टर आणि आरमध्ये आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला आपला हंगाम निवडून घ्यायचा आहे. संपूर्ण वर्ष असेल तर संपूर्ण वर्ष करा आणि खरीप असेल तर खरीप करा. त्यानंतर आपल्याला जो काही पिकाचा वर्ग आहे तो या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर आपले निर्भळ पीक म्हणजे एक पीक आहे का मिश्र पीकमध्ये बहुपीक आहे किंवा पॉली हाऊस पीक आहे का शेडनेट हाऊस पीक आहे, जे असेल आपले ते या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्या निर्भळ पिकाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आपल्या निर्भळ पिक पिकाचा प्रकार फळबाग आहे की पीक आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर पिकांची झाडांची नावे म्हणजे आपल्या शेतातील जे काही पीक आहे, ज्वारी असेल, बाजरी असेल, धान, भुईमुंग, मका म्हणजे जे काही मूग, सोयाबीन जे काही आपले पीक असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली आपल्याला क्षेत्र विचारेल, आपलं जे काही पीक आहे हे पूर्ण क्षेत्रामध्ये भरलेलं आहे की कमी क्षेत्रामध्ये आहे. जर का आपण कमी क्षेत्रात असेल तर आपण ह्या ठिकाणी हेक्टर आणि आरमध्ये टाकू शकतो आणि पूर्ण क्षेत्र जर का असेल तर आपल्याला पूर्ण क्षेत्र भरा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जलसिंचनाचे साधन विचारेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अजलसिंचित कोरडवाहू आहे का खाजगी कालवा आहे किंवा सरकारी कालवा असेल, विहीर, तलाव किंवा बंधारा जे असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे काही आपली लागवडीचा दिनांक आहे तो लागवडीचा दिनांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपला जो काही पेरणी झालेला, जो काही लागवड केलेली आपण तो दिनांक असेल तो दिनांक आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ही दिनांक टाकून झाल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर
त्यानंतर तुमच्यासमोर असा कॅमेरा येईल, त्या कॅमेऱ्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे.
तुमचा कॅमेरा ओपन झाल्यानंतर या ठिकाणी फोटो काढून या टिकवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा हा कॅमेऱ्यावर फोटो निघाल्यानंतर दुसऱ्या कॅमेऱ्यावरती क्लिक करून परत एक फोटो तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून टिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली एक बाण दाखवेल, ह्या बाणावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची जी माहिती पुष्टी करा, तुमची जी भरलेली माहिती आहे ही माहिती पूर्णपणे या ठिकाणी दाखवणार आहे आणि वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करून पुढे या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे, म्हणजे ती तुमची माहिती आहे ती या ठिकाणी साठवली आहे. ठीक आहे, वरती क्लिक करायचं. होमपेजवर आल्यानंतर पिकांची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमची ही माहिती अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही दुरुस्त किंवा नष्टसुद्धा करू शकता. म्हणजे तुम्ही ही जी माहिती भरलेली आहे पिकाची ही तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही दुरुस्त करू शकता किंवा ही माहिती तुम्ही नष्टसुद्धा या ठिकाणी करू शकता. त्यानंतर परत तुम्हाला होमपेजवर यायचं आहे आणि पीक माहिती मिळवा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी असे दाखवेल की माहिती तुमची प्राप्त झालेली आहे. या ठिकाणी तुमची माहिती प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, यावरती क्लिक करा. त्यानंतर गावाचे खातेदाराची पीक पाहणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून तुमच्या गावाची जी पीक पाहणीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे पाहायचं आहे. या ठिकाणी पहा, सर्वांचे या शे-, शेतकऱ्यांचे सर्व गावातील नावे या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे आणि यामध्ये खाली तुम्हाला ग्रीन कलरमध्ये आपले जर का पीक पाहणी झाली असेल तर ग्रीन कलरमध्ये या डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करून तुमची पीक पाहणी झालेली आहे की नाही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक, खाते क्रमांक, गट क्रमांक, तुम्ही भरलेले जेवढे क्षेत्र आहे म्हणजे अशी संपूर्ण माहिती दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमची ही पिकाचं जो काही नोंदणी आहे ही तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जास्तीत जास्त हा शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.